तर नमस्कार मंडळी, माझं नाव स्वाती आहे आणि मी मुंबईमध्ये राहते आणि मी ऑफिस गर्लचं काम करते. मी प्रॉपर विदर्भाची आहे, पण आम्ही कामासाठी आणि पर्सनल प्रॉब्लेममुळे आम्ही मुंबईला शिफ्ट झालो. झाले एक 7-8 वर्ष झाले. तर जेव्हा आम्ही आलो होतो ना, तेव्हा काय म्हणजे जे काम भेटलं आम्हाला ते करायचं होतं, कारण की कामासाठी इकडं आलो होतो. तर त्याच्यासाठी जे पण भेटलं ते मी करते. तेव्हापासून मी ह्या एकाच कामावर आहे. तर म्हणलं चला आपण पण व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करूया. तर तुम्हाला आवडत असणार माझे व्हिडिओ तर नक्कीच माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी माझं जे काही डेलीचं रुटीन आहे, जे माझं जीवनशैली आहे, ते मी थोडी थोडी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर तुमचा सपोर्ट असू द्या. आणि मी असे रोज रोज जर माझ्या कामाचे व्हिडिओ टाकले तर नाही आवडते की काय नेहमी रोज रोज काय तेच व्हिडिओ टाकायचे, काय तेच. त्याच्यामुळे मला वाटेल की नाही बाबा, ह्या मी शेअर करू शकते, तर ते मी नक्कीच करणार. तर असू द्या तुमचा सपोर्ट. तर माझं ऑफिसचे कामं झालेत. आता मी हंडा भरून ठेवते पाण्याचा. आणि हा माझा पहिला व्हिडिओ जे मी असं बोलून बनवते. काही चुकलं असेल तर हे करा, माफ करा.
काय माहिती.
पहिलं सर्वर चालू करून घेते. चलो. तर मंडळी, मी आले ऑफिस कामावर आले मी. आता पहिलं वरच्या ऑफिसचं काम करून घेते, मग खालच्या ऑफिसमध्ये करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी ब्लॉग शूट करायचा प्रयत्न करते, तर बघू कसं होते ते.
तर माझं वरच्या ऑफिसचं काम झालं, आता मला खालच्या ऑफिसचं काम करायला जायचं आहे, तर चला. तर खाली ना 3 रूम आहेत, तर त्याची सगळ्यांची साफसफाई करायची, सगळं काम करायचं आहे. तर चला पहिलं काम आवरून घेते. 10 वाजून गेले, सगळे लोक यायच्या अगोदर माझं काम आवरायला लागतं. तर चला.